विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला जनरल नॉलेजचे सर्व स्पर्धा परीक्षांमध्ये नेहमी विचारले जातात ते प्रश्न सांगते की पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्राला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर 720. प्रश्न 2, महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कोणते? तर कळसुबाई. प्रश्न 3, राज्यातील सर्वात मोठे पोलीस खात्यातील पद कोणते? तर पोलीस महासंचालक. प्रश्न 4, संसदेचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर राज्यसभा. प्रश्न 5, गुगामल राष्ट्रीय उद्यान कोणत्या जिल्ह्यात आहे? अमरावती. प्रश्न 6, बोर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? तर वर्धा. प्रश्न 7, बिहारचे दुःखाश्रू कोणत्या नदीला म्हणतात? तर कोशी नदी. प्रश्न 8, जगातील सर्वात मोठे बेट कोणते? तर ग्रीनलँड. प्रश्न 9, सर्वात कमी लोकसंख्या असणारा केंद्रशासित प्रदेश कोणता? तर लक्षद्वीप. प्रश्न 10, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते? तर सहारा. प्रश्न 11, अरवली पर्वतातील सर्वोच्च शिखर कोणते? तर गुरु शिखर. प्रश्न 12, दांडी यात्रेची सुरुवात केव्हा झाली? तर 12 मार्च 1930. प्रश्न 13, लोकसभेचा उमेदवार म्हणून निवडून येण्यासाठी वयाचे किती वर्षे पूर्ण असावे लागतात? तर 25 वर्ष. प्रश्न 14, दोन ताऱ्यांमधील अंतर मोजण्याचे एकक कोणते? प्रकाश वर्ष. प्रश्न 15, तप्त ग्रह कोणत्या ग्रहाला म्हणतात? शुक्र. प्रश्न 16, पाचूचे बेट कोणत्या देशाला म्हणतात? श्रीलंका. प्रश्न 17, मानवी शरीरातील एकूण हाडांची संख्या किती? तर 206. प्रश्न 18, मानवी शरीरातील लहान हाड कोणते? तर टेप्स म्हणजे कानातील. प्रश्न 19, अर्थशास्त्राचे जनक कोणाला म्हणतात? तर ॲडम स्मिथ. प्रश्न 20, महात्मा ज्योतिबा फुले यांच्यावर कोणाचा प्रभाव होता? तर थॉमस पेन. प्रश्न 21, छपाई यंत्राचा शोध केव्हा लागला? तर इसवी सन 1450. प्रश्न 22, राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष कोण? तर व्योमेशचंद्र बॅनर्जी. प्रश्न 23, मराठीतील पहिली कादंबरी कोणती? तर यमुना पर्यटन. प्रश्न 24, जालियनवाला बाग हत्याकांड कोणत्या शहरात घडले? तर अमृतसर, पंजाब. मराठीतील स्वतंत्र अक्षर कोणते? तर ळ. पंचायत राज स्वीकारणारे पहिले राज्य कोणते? राजस्थान. भारताने जगाच्या क्षेत्रफळाचा किती टक्के भाग व्यापला आहे? तर 2.42%. प्रश्न 28, भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभला आहे? तर 7517. 29, बंगालची फाळणी केव्हा रद्द झाली? 1911. प्रश्न 30, आनंदमठ या कादंबरीचे लेखक कोण? तर बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न 31, भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक कोणते? तर इंदिरा पॉईंट. प्रश्न 32, झिरो मैल कोणत्या शहराला म्हणतात? तर नागपूर. प्रश्न 33, भारतीय प्रमाण वेळ ग्रीनिच वेळेपेक्षा किती तासांनी आहे? तर 5.5 तासांनी. प्रश्न 34, महाराष्ट्रातील सर्वोच्च पठार कोणते? तर दख्खनचे पठार. प्रश्न 35, पश्चिम घाटातील सर्वोच्च शिखर कोणते? तर अनईमुडी.
प्रश्न 36, राष्ट्रीय योग दिन केव्हा साजरा केला जातो? तर 12 जानेवारी. प्रश्न 37, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोणता? तर प्रवरानगर, अहमदनगर जिल्ह्यात. प्रश्न 38, मानवी हृदय किती कप्प्यांचे बनलेले आहे? 4. प्रश्न 39, उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशाला म्हणतात? जपान. आणि प्रश्न 40, विशाखा हा कविता संग्रह कोणी रचला? तर कुसुमाग्रज, म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर. 40 प्रश्न आहेत एकूण. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज.